हॅलो फ्रेंड्स, राणी किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण खास अशी रेसिपी होणार आहे, त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. चॅनलला नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, कारण आपले हे चॅनल नवीनच आहे, त्यामुळे सपोर्ट करा, जेणेकरून माझ्या न्यू व्हिडिओज छान छान रेसिपी माझ्या येतील. तर आज आपली खास अशी रेसिपी कोणती आहे ते पाहूनच घेणार आहोत. तर चला फॉलो करा, सबस्क्राईब करा. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. Thank you. तर हॅलो फ्रेंड्स, राणी किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर नवरात्रीच्या तुम्हा सर्वांना प्रथम खूप खूप शुभेच्छा. तर नवरात्रीचे उपवास चालू आहेत आणि आपल्या राणी किचनमध्ये नवीन नवीन अशा रेसिपी चालू आहेत उपवासासाठी. आणि ह्या रेसिपी खूप पौष्टिक आणि खूप पोट भरल्यासारखं असणारे आहेत, कारण खूपच पौष्टिक अशा रेसिपी आहेत, जेणेकरून तेलकट तुपकट असं काहीच नाही आहे. तर अगदी स्वादिष्ट आणि पौष्टिक अशा रेसिपी पाहण्यासाठी राणी चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. चॅनलला नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि शेअर करा, लाईक करा, कमेंट्स करा. तर मस्त अशी राजगिऱ्याची भाकरी आणि राजगिऱ्याचीच भाजी आपण इथे बनवलेली आहे. तर त्यासाठी काय साहित्य, कसं प्रमाण आहे ते आपण पाहणारच आहोत. तर पाहू शकता मस्त खमंग अशी भाजी झालेली आहे आणि भाकरीसुद्धा खरपूस अशी भाजलेली आहे, चंद्रासारखी गोल झालेली आहे आणि पोट भरल्यासारखं अगदी जेवण हे होतं, जेणेकरून आपण उपवास धरला की हे कळतच नाही. तर मी प्रथम बाजारातून एक जोडी राजगिऱ्याची आणलेली छान अशी भाजी हिरवी बांगार होती. त्यानंतर निवडून घेतलेली स्वच्छ अशी छान छान पानं हिरवीगार घेतलेली. त्यानंतर नळाखाली छान अशी धुतलेली आहे, 2 ते 3 पाण्याने धुवून घेतलेली आहे. त्यानंतर आपण हे चिरूनसुद्धा मी घेतलेले आहे, कारण राजगिऱ्याची पाने छान अशी मोठी असतात, त्यामुळे मी चिरून घेतलेले आहे. तर पाहू शकता स्वच्छ धुतल्यानंतर पाणी नितळण्यासाठी ठेवून द्यायचे आहे, जेणेकरून सुट्टी सुट्टी होईल. पाहू शकता सुट्टी सुट्टी पानं झालेली आहेत. तर ह्यासाठी आपल्याला काही साहित्य जास्त लागत नाही आहे, फक्त मिरची आणि तेल लागतं आणि मीठ लागतं, बस एवढंच होतं. आणि छान अशी वापरून घ्यायची आहे. तर प्रथम मी मिरची आणि जिरे चवीसाठी भाजून घेतलेले आहे छान असं तेलामध्ये. त्यानंतर भाजी घातलेली आहे आणि छान अशी भाजी वापरून घेतलेली आहे. त्यात पाणी न वापरता, पाणी घालायचं नाही आणि सैंधव मीठ उपासाचं आहे ते पण त्यामध्ये वापरलेलं आहे. तरी छान अशी वापरून भाजी आपली ते घ्यायची आहे आणि तयार करून बाजूला ठेवून द्यायची आहे. त्यानंतर आपण लगेच आता भाकरीसाठी इथे घेणार आहोत. तर भाकरी तुम्ही पाहू शकता मी कशा पद्धतीने करते. अशी जर भाकरी केली तर तुमची चिरणार नाही, तुटणार नाही आणि मस्त गोलटम्म अशी फुगेल, जेणेकरून चंद्रासारखी छान अशी भाकरी येईल आणि मस्त होईल. तर पाहू शकता आता इथे एक वाटी मी राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे, चाळून घेतलेलं आहे.
आणि तुम्हाला जेवढ्या भाकरी करायच्या आहेत तेवढ्या तुम्ही पीठ इथे घेऊ शकता. आणि इथे मी वापरलेलं आहे गरम पाणी. तर गरम पाणी तुम्ही इथे जास्त मी गरम केलेलं आहे आणि ते चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेतलेलं आहे पीठ, पाहू शकता. जेणेकरून आपला हात भाजला जाईल असं तुम्ही करून हे चमच्याने साहाय्याने हे एकत्र करून घेऊ शकता. आणि छान असा हळूहळू असा गोळा घट्ट मळून घ्यायचा आहे. तर पाहू शकता छान असा घट्ट गोळा मळलेला आहे. आणि आता आपण थोडंसं पीठ घेऊन छान अशी गोल चंद्रासारखी भाकरी होणार आहे ते आपली. आणि पाहू शकता चिरत नाही किंवा तुटत नाही, मस्त अशी भाकरी गोलाकार होते. तर तुम्ही अशा पद्धतीने भाकरी केली तर कधीच तुटणार नाही. तर नक्कीच अशा रेसिपी माझ्या ट्राय करून पाहत जा. आणि चॅनलला नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, कारण आपलं चॅनल नवीनच आहे. तर पाहू शकता भाकरीला मी पाठीमागून पाणी लावलेलं आहे, पाण्याचा हात लावून मग परतून घेतलेले आहे. पाहू शकता लगेच अशी परतली जाते, छान अशी खरपूस भाजून घ्यायची आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ माझा आवडत असेल तर नक्कीच लाईक करत जा, शेअर करत जा, कमेंट्स करत जा. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला माझ्या पाहण्यास मिळतील. तर पाहू शकता पाठीमागच्या पण बाजूने छान अशी भाकरी भाजलेली आहे. आणि आता परत आपण पलटी करून ठेवलेली आहे, ते सुद्धा गोल अशी टम्म फुगलेले आहे. पाहू शकता अगदी टम्म, कुठे चिरलेली नाही किंवा तुटलेली नाही भाकरी, अगदी गोलाकार अशी आलेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. अशाच न्यू रेसिपी पाहण्यासाठी राणी चॅनलला सबस्क्राईब करीत जा. तर चला भेटूया अशाच न्यू रेसिपी, तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. Thank you so much.